36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेने दिनांक 4 जानेवारी रोजी रविवारी लोहा पोलीस स्टेशनसमोर भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 15 दिवस चालणाऱ्या जीवनदान महाकुंभाद्वारे रुग्णांना विनामूल्य रक्त उपलब्ध करून देण्याचा महान उपक्रम संस्थांतर्फे राबवला जातोय. भक्त समितू लोहा यांनी सांगितलंय की मानवी जीवनात दानाचं महत्त्व फार अनमोल आहे, परंतु ज्या दानाने कोणाचं आयुष्य वाचते ते रक्तदान सर्वश्रेष्ठ दान ठरते. दान हे अनेक प्रकारचं असतात, मात्र ज्या दानाने एखाद्याचा जीव वाचतो ते दान म्हणजे रक्तदान सर्वश्रेष्ठ दान असते. विविध आजारांशी झुंजणारे हजारो रुग्ण रक्ताच्या एका थेंबासाठी तडफडत असतात. अशा वेळी तुम्ही आम्ही त्याचे देवदूत ठरू शकता. आपले फक्त 5 मिनिट आणि एखाद्यासाठी संपूर्ण आयुष्य. रक्तदानाची प्रक्रिया केवळ काही मिनिटांची असली तरी त्यात काही थेंबांमुळेच एखाद्या कुटुंबाचा आधार टिकतो, एखादी बालक नव्याने वास घेते. या रक्तदान शिबिरामध्ये 172 भक्तगण मंडळींनी रक्तदान केलंय. रक्तदान म्हणजे प्रत्यक्ष ईश्वर सेवा आहे. तुम्ही जगा, दुसऱ्याला जगवा याद्वारे रक्तदान केलंय. तर रक्तदान शिबिराचा आयोजनाचा हा मुख्य उद्देश आहे. अनेकांना जीवनदान मिळते. रक्तदान करा, सर्वश्रेष्ठ दानाचे भक्ती भागीदार व्हा, असं आवाहन भक्तगण समिती लोहा यांनी केले. लोहा शहराचे नगराध्यक्ष शरद पाटील पवार यांनी रक्तदानाचं महत्त्व सांगितलं.
खरंच एक कौतुकास्पद काम आपल्या लोहा नगरीमध्ये होत आहे. एक नगराध्यक्ष म्हणून त्यांचं मी खूप अभिनंदन करतो, कारण रक्तदान हे सर्वात दानात दान रक्तदान म्हणतात, कारण
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रामेश्वर निलेवाड, नांदेड, लोहा.